दादा, ही माझी बहीण आहे, छोटी बहीण आहे. बघ, मी आता कॉल करतो याला.
हॅलो.
हॅलो, अगं रेश्मा, कुठे आहे तुम्ही आता?
मी ऑफिसला चालले दादा.
ऑफिसला?
हो, का, काय काम होतं का?
काय काम नाही, मी असाच फोन केला होता. भैया, आगे गाडी लो, गाडी लवकर चालव, फास्ट चालवा थोडा.
आजकालच्या मुली ऑफिसला जातात म्हणून सांगून जातात घरून आणि ऑफिसच्या नावाखाली कुठेतरी बाहेरच जातात.
हो ना दादा. ती त्या मुलासोबत जात आहे. आता मला माहित नाही ती कुठे जात आहे. तिच्या मागे गाडी चालवा दादा, थोडा फास्ट चालवा. जर काही वाईट घडले तर त्याची जबाबदारी कोणाची? आज यांची आहे ना पर्दाफाश करणार आहे मी. अरे, न्यूव्हो गॅजेट्स इथे कशाला जात आहे? अगं, तू तर बोलली होती मी ऑफिस चालले, इथे काय करत आहे तुम्ही?
अरे दादा, ते सगळं सोडा, इथं बघा दादा, काय ऑफर चालू आहे आता.
ऑफर ठीक आहे.
हे बघ दादा, ऑफर नव्वद हजार किमतीचा प्रीमियम लॅपटॉप आता फक्त चौदा हजार नऊशे मध्ये आणि ऐंशी हजार किमतीचा ऍपल मॅकबुक आता फक्त पंधरा हजार नऊशे मध्ये. सोबत तीन वर्षाची pan India onsite warranty, accessories तीन हजार नऊशे नव्याण्णव किमतीच्या अगदी मोफत, सोबत अठरा टक्के जीएसटी बिल उपलब्ध, कॅशबॅक दोन हजार पर्यंत, तीन हजार पर्यंत एक्सचेंज बोनस पण आहे. Pan India home delivery, easy E M I, Bajaj Finance उपलब्ध. हे बघ दादा, नवीन लॅपटॉप व स्मार्टफोन वर भरघोस डिस्काउंट झिरो डाऊन पेमेंट मध्ये उपलब्ध आहे.
Zero down payment?
हो दादा, खरंच आहे. आणि या अप्रतिम ऑफर साठी आजच भेट घ्या. मर्यादित स्टॉक उपलब्ध, लगेच बुक करा खाली दिलेल्या नंबरवर. मी तर घेतली आहे, तुम्ही पण नक्की येऊन घ्या. त्यासाठी एकदा अवश्य भेट घ्या निओ गॅजेटचं, सिंहगड रोड, पुणे. इथं तुम्हाला मिळणार आहे तुमच्या बजेट अनुसार लॅपटॉप पंधरा हजार, वीस हजार, पंचवीस हजार, तीस हजार, पस्तीस हजार, चाळीस हजार पर्यंत. आता तुम्ही पाहू शकता, ब्रँड न्यू कंडिशनचा लॅपटॉप फक्त पंधरा हजार पासून सुरुवात आहे. तसेच मॅकबुक मध्ये भरपूर मॉडेल्स उपलब्ध आहेत, तुम्ही पाहू शकता. पुण्यात सर्वात स्वस्त आयफोन सिक्स्टीन आणि सेव्हन्टीन डिस्काउंट ऑफर्स मध्ये उपलब्ध आहेत.